महाराष्ट्रातील अग्रगण्य वित्तीय संस्था शिक्षणसेवक सहकारी सोसायटी लिमिटेड सांगलीच्या नूतन चेअरमनपदी श्रीमंत विजयसिंह राजे रामराव डफळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज जत येथील सहाय्यक शिक्षक राजेंद्र खांडेकर यांची, तर व्हाईस चेअरमनपदी विद्यामंदिर प्रशाला मिरजचे संतोष वाटवे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक अनिल कोळी यांनी काम पाहिले. यावेळी सत्ताधारी पुरोगामी आघाडीचे मार्गदर्शक समितीचे अध्यक्ष अशोक सकळे, उपाध्यक्ष BM Patil, Janardan Kharade, सचिव मुरलीधर निकम, सदस्य आप्पासो मासुले, पंडितराव डोंगरे, RK Patil, Bhauso Patil, Baba Patil, Ravindra Gawali, CY Jadhav, Subhash Kadam यांनी चेअरमन राजेंद्र खांडेकर आणि व्हाईस चेअरमन संतोष वाटवे यांचा सत्कार केला. यावेळी माजी चेअरमन राजाराम पाटील, माजी vice chairman Santosh Naik, secretary Dhanpal Yadav, संचालक संदीप पाटील, संताजी घाडगे, विशाल शिंदे, बजरंग घागरे, आनंदा घोडे पाटील, नितीन जाधव, अरविंद जैनापुरे, संजय कुंभार, अरुण पाटील, प्रकाश बन्ने, शैलेश गोंधळे, महावीर वाजे, संचालिका नीलांबरी पाटील, संचालिका प्राध्यापक राणी यादव, व्यवस्थापकीय संचालक महेश राजपूत आणि कर्मचारी उपस्थित होते.
आज शिक्षण सेवक सहकारी सोसायटीच्या व्हाईस चेअरमनपदी व चेअरमनपदी सर्व संचालकांनी व सुकाणू समितीने आमची बिनविरोध निवड केलेली आहे. संस्थेची चांगली प्रगती आणखीन करू एवढीच ग्वाही देतो.
राजेंद्र शिवदास खांडेकर. आज नुकतीच माझी शिक्षण सेवक सहकारी सोसायटी लिमिटेड सांगली या मोठ्या पगारदार पतसंस्थेच्या जवळजवळ 1000 कोटी टर्नओव्हर असणारी ही पतसंस्था आणि आज महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य अशा पद्धतीची कामकाजात अग्रेसर असणारी ही संस्था आहे. आज माझी आणि माझ्या सहकाऱ्यांची, वाटवे सरांची व्हाईस चेअरमनपदी आणि माझी चेअरमनपदी सर्व सहकाऱ्यांनी आणि आमचे जे काही मार्गदर्शक आहेत या सर्वांनी आमच्यावरती विश्वास टाकून या संस्थेचं जे लावलेलं रोपटं आहे, ह्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर करण्याची जी मोठी जबाबदारी आज आमच्या खांद्यावरती दिलेली आहे, ते निश्चितच आमच्या सर्व 19 सहकाऱ्यांच्या सोबत आणि आमच्या या पतसंस्थेचा सगळ्यात मोठा कणा असणारे सर्व कर्मचारी या सर्वांना सोबत घेऊन आणि संस्थेचे जे आमच्यावर विश्वास टाकणारे सभासद आहेत या सर्वांना एकत्रित घेऊन सर्व सभासदांचं कल्याण आणि संस्थेचं हित जोपासण्याचं काम आज आम्ही निश्चितपणे या वर्षभरात पार पाडू एवढी या ठिकाणी ग्वाही देतो.